नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे साधारण आठ साडेआठ वाजलेत. गावाकडे आहे आणि आज सकाळी सकाळी जरा चाललो आहे शेतावरती. हळद जी प्रकार आहे ना, तर हळद लावल्यानंतर ती काढायची कधी, तर त्याचा चांगला टायमिंग म्हणजे त्याची पूर्ण जी पानं आहेत ना ती सुकली पाहिजेत. वरची पूर्ण पानं सुकली की त्यातलं जे सगळं असतं ते हळदीमध्ये जातं आणि मग हळद चांगली मिळते आपल्याला. तर आता पानं वगैरे सुकलेत, तर आज जरा हळद खणायची आहे. निखिल जरा आवरावर करेल आणि नंतर जरा येईल शेतावर. निखिल ये रे, निखिल ये म्हटलं. हां, गावाकडे जरा मित्रासोबतचा टाईम आहे, निवांत निवांत चाललेला. आणि सकाळ झाले मस्त, कोवळी ही किरण आहेत बघा. आपल्या घराकडे अजून नाही आले ऊन, ते बघा समोर घराच्या पाठीमागे चांगलं आलं आहे. आणि समोर इकडे शेंगा वगैरे लागल्यात मस्त अशा, म्हणजे अजून छोटेसे आहेत पण होतील लवकरच. आणि इकडे पार्ट्या वगैरे आमच्या होतात त्या, हा स्पॉट सध्या इकडे बऱ्याचशा पार्ट्या वगैरे होतील, अजून पुढे पण होतील घराजवळच. हे आहे आपलं हे लावायला, बल्ब लावायला जुगाड केलेला आहे. स्टँड नसला की असं गावाला जुगाड केला जातो. पोपटी वगैरे भरपूर आहे गावाकडे. ह्या वर्षी ह्या वर्षी कसं आहे, पाऊस पण तेवढाच पडला ना. तर बघा सगळीकडे तुम्हाला ही जी दिसते ना, ही भामरूड आहे, पोपटीसाठी वापरली जाते ना खास करून ती. तर चला शेतात जायचं आपल्याला आणि आज जरा हळद वगैरे बघूया काय मिळते, किती मिळते. आई गेले फावडा घेऊन, तर मी चाललो आहे कुदळ घेऊन, जरा खाण्याला लागेल ना. हे बघा पानं पूर्ण आता सुकलेत, अशी सुकून द्यायची पूर्ण पानं. आणि बी
त्यांची पण पानं कापून खाय
हां बिल काढलं आहे का इकडे कोणता?
हम्म.
हळद ठेवला नाही काय काय माहिती, खाऊन टाकला नसेल हळद, नाही तर हळद खातो काय उंदीर
खातो आता काय करतो,
है ना. आणि इकडे शेतावर आलो आहे.
माफ करायचं आहे दुसरं काय.
शेतावर या बाजूला इकडे आपलं हे कलम तयार होतं आहे, तीन वर्षाचं कलम आहे हे बघा. आणि या बाजूला इकडे कोकम <laughs> झुपक्या झुपक्याने तयार झाले. त्या दिवशी विचारलं होतं की ही कोकम एवढी तर जगणार नाही, काय करू, तर बऱ्याच जणांची तीच सजेशन आहे, एप्रिल म्हणजे पावसापर्यंत जी काय जगतील ती जगव आणि त्याच्यानंतर मग त्यांना सेपरेट सेपरेट करून लाव. बघूया, पण चाललेत, टवटवीत आहेत अजूनपर्यंत. ते बघा झुपक्या झुपक्या बिया टाकल्या होत्या, चांगल्या झाल्यात हे बघा. आणि या बाजूला इकडे नारळ वगैरे आहेत, जेव्हा जमतं तसं आपण पाणी टाकत असतो. गावाला असलो की मी टाकतो, अदरवाईज आईच सर्व सांभाळते. या बघा नारळ आणि आंब्याची बाग छोटीशी आपल्या घराजवळ तयार झाले. तुरी लागल्यात आहे, तुरी लागतायत हं, नाही भाजी करायला.
छोटी ती मग असू दे, मरू दे.
नाही तुटून पिटून जगले ती हवेन. झाडं बघा कशी आडवी तिडवी होऊन जगतात, ह्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. आयुष्यात आपण किती आडवे तिडवे झालो, किती संकट आले तरी पण जगायचं, चांगलं जगायचं. बघा त्याला फुलं बिलं फुलं बिलं मस्त आलेत. कसला देठ मोडला होता बघा, पावसात काहीतरी ना हवा वगैरे आली असेल तर मोडला, त्याच्यानंतर असं आडवं होऊन ते जगलं आहे. अद्रक पण आहे का?
हं?
अद्रक
अद्रक नको.
चला पटापट पटापट आता खणून घेऊया.
हे बघ, हे बघ, हे बघ, तुझ्या बाबू.
कशात टाकू? नाही तर ह्या वर्षी रेगली नाही चांगली.
खलबग्यातच वाटायला हवी.
असे तरी हवे ते. हा काय ये करंदा
मोठं.
मोठा. उंदराची बिलं केवढी मोठी मोठी.
त्यात काय आलं खोजायला?
हम्म, अशी तरी पाहिजे होती ना.
हम्म.
रेगलेत म्हणजे थोडीफार, पण कसं तेवढी नाही रेगलेत प्रॉपर. हे बघा अशी अशी मस्त झुपक्यान झुपक्यान जरी भेटली असती ना की हळद थोडी होते. आता हे काय माहिती आहे का, हे सगळं वरचं काढायचं आणि बुंदे ठेवायचे, परत पुढच्या वर्षीला कामाला येतात. आई कापून घेते इकडे बघा. हा अजून थोडंफार खाण्याचं बाकी आहे, लगभग लगभग झालं आहे. उंदराने वाट लावली, उंदीर लागले हळदीला. ठीक आहे, हे बिलं बघा कसली मोठी मोठी आहेत ती या बाजूला. हे बघा, हे बघा इकडे गेला कुठं काय माहिती, खात खात मोठी मोठी बिलं आहेत
मलकन चालला नाही.
है ना. बरोबर ते हळदीच्या खालूनच आहेत, वरची वरची काही खाल्ली ना त्याची त्याने, तळातलीच खाल्ली.
चला सगळं खणून काढलंय, झालं. यावर्षी एवढी काय हळद नाही, मनासारखी नाही. उंदराने पण बऱ्यापैकी हळद खाल्ले आणि ती रिगली पण एवढी खास नाही. वंडा चांगला बनवला होता, ते काय जे काय मिळालं ते मिळालं. हे बघा एवढी मिळाली हळद त्या मनात. आता ही सगळी कापायला लागेल. हे काय करते कापायचं
कांदा काढायचं बा, बुरीत ठेवायचं नीट.
आणि हे हे मेन काढायचे. हे बघा हे हेच हाच ना, हे बाजूची सगळं हळद म्हणून वापरायला घ्यायची.
ह ह ह काढायचं हे.
ते पण काय मोठी प्रोसेस आहे. हे काय धुवतात, कापतात, मग सुकवतात, मग दळून घ्यायचं ना.
कापतात, सुकवतात.
ही गावाकडची हळद
हा बघ कुसला कांदा.
आहे ना, जुना कांदा. जुने कांदे काय काय असे बघा असे होत नाहीत, खराब होतात, त्याला धरतच नाही काय. गावाकडची हळद, प्युअर हळद घरापुरती असते आपली, असं काय कमर्शियली करत नाही आपण. घराला जी काय लागते ती हळद तेवढी तरी आपली होऊन जाते. अशी गावाकडची हळद. चला मंडळी, एवढी हळद मिळाली, घेऊन जाऊया घरी. माई घरी चांगली साफ करेल प्रॉपर. आता फक्त आपण ते कांदे ते काढलेत. चला मंडळी, फायनली जी काय हळद मिळाले ती मिळाली, जाऊया घरी घेऊन. ही आता बऱ्यापैकी दिसते, सुकल्यावरती एवढीशी होते, कमी होते एकदम. निखिल घरीच आहे, जस्ट उठलेला, तर म्हटलं तोपर्यंत मी हळद काढून आणतो, तोपर्यंत फ्रेश वगैरे हो, चहा वगैरे पिऊ, मग आंघोळ वगैरे निवांत. गावाकडे झोप वगैरे मस्त लागते. या बाजूने बघा, मगाशी म्हणत होतो ना तुम्हाला मी शेवग्याचं झाड इकडून पूर्ण पांढरं पांढरं झालं आहे. चला मंडळी, घरी आलो आहे. अर्ध्या पाऊण तासच काम होतं सकाळचं, पण इम्पॉर्टंट काम, कारण हळद कशी आहे वेळेत काढली पण पाहिजे. तर काय उंदीर तर लागलाच शेवटी, पण ती हळद काय पहिली काढून मतलब नाही, जोपर्यंत पानं पूर्ण सुकत नाही ना तोपर्यंत काढण्यात काय अर्थ नाही. आणि यावर्षी जूनमध्ये झालेलं काय, आपले जे गेल्या वर्षी जे कांदे होते तेच आपण लावले. संगमेश्वरात गेलेलो, दोन तीन वेळा गेलो, पण ते काही कांदे मिळाले नाहीत, त्यामुळे नवीन कांदे लावले नव्हते आपण. त्यामुळे जी काय मिळाली हळद ती चांगलंच आहे. आणि शेवग्याबद्दल मंडळी म्हणत होतो, गेल्या वर्षी एक व्हिडिओ मी बनवली की झाडांना मन असतं का, तर गेल्या वर्षी शेवग्याचं झाड जास्त लागलं नव्हतं. यावर्षी बघा, यावर्षी मस्त एकदम झकास असं भरलं आहे. म्हणजे आता माणसं घरात आल्यावर शेवग्याच्या झाडावर वाटलं वा आता लागलं पाहिजे. कुठलाच काय रे निखिलची मजा आहे गावाकडे, झोप बीप मजबूत होते. <laughs> मजा घेतलीस ना सगळं. मजा म्हणजे काय काय केलेलं आणि काय काय नाही.
वर्षभराचा.
आहे ना, मस्त एकदम. हळद आणली रे.
अरे ते अ, पा- पा- हळद म्हणजे ती ही ह्याची असते बघ, पानात ते हे करतात.
तेच तेच तीच हळद.
ते काय?
हां, आपण घरात वापरतो ना हळद, तीच आहे ती.
हा, तिच्याच पानाचे ते काय बोला पान, ते काय बोलतात त्याला?
हां, हेपटे आणि काय काय म्हणतात आमच्याकडे.
हेपट हुंड,
काय ते बोलतात, आमच्याकडे शब्द आहे.
हां,
मस्त त्याचा हे लागतो.
तेच चपटं ना म्हणतोस तू.
हा हा.
हां, त्याला काय म्हणतात? थेप.
हेपट हुंड,
हां, हेपटे हुंडे म्हणतात आमचे. हेपटे जास्त करून म्हणतात.
पातोलं,
पानातलं
पातोला, हा पातोला.
पातोलं पण म्हणतात आमच्याकडं, पातोलं पानातलं, पानातलं.
पातोळे म्हणतात, पानातलं म्हणतात, असं म्हणतात. अशा सगळ्या गोष्टी करतात.
पौष्टिक असतं ना पण ते.
खूप चांगलं. आणि हळदीची याची पानं चहामध्ये पण टाकतात ना रे, मस्त होतात.
हा हा.
चल चहा पिऊन घेऊया.
कुठं होतंय कुठं?
शेतात तिथं.
काय काय?
हां, कलम आहे तिथं.
तो आलाच नाही तिथं करायला.
नाही, मी बोललो आंघोळ वगैरे करतो, फ्रेश होतो बोललो तोपर्यंत.
हां, ओके, मग चहा पिऊया पहिलं. चला म्हणजे चहा प्यायला या. सकाळची गावाकडची चहा मस्त वाटतंय. निखिल फ्रेश झाला, मस्त आंघोळ वगैरे झालं आहे. आपली बाकी आहे, आपण पण करू. आणि जरा मेन पहिलं काकीकडे जायचं आहे, सुन्या काकीकडे, कारण झालं आहे काय दोन तीन दिवस झाले पण टाईमच मिळत नाही खाली जायला. तर म्हणजे मी पण गेलो नाही आणि ह्याला पण घेऊन गेलो नाही, रागवेल काकी. त्यापेक्षा आता चहा वगैरे पिऊया आणि मग काकीकडे पण जाऊन येऊ पटकन. गावाकडे आलो ना मंडळी की वेळ कधी जातो कळतही नाही. तसंच काहीतरी झालं, काकीकडे जायचंच राहिलं आहे. चला आता सर्व फ्रेश वगैरे चहा वगैरे सगळे झाले, आता जाऊया. आपलं गावाकडचं घर आणि निखिल पहिल्यांदा आलेला घर झाल्यानंतर. थोडंसं का होईना थोडे दिवस तरी मजा केलेली नाही.
हो.
आता निघायला बघायला हवं, दुपारी निघायचं आपल्याला मुंबईच्या दिशेने. त्या अगोदर खाली गोधडीत जाऊ, काकीला वगैरे भेटू आणि मग येऊ घरी. न्याहारी बाकी आहे. चला मंडळी, सजला पोरगा,
होय, मनपाड घातला.
पण पोरगी देतं काय? <laughs> तयार झाला आहे गोंडपाट घालून. तर चला फायनली आपण चाललेलो आहे गोधडीत. ह्याला गोधडीची गावाला खूप गरज होती, नुसता उठायला मागत नाही सकाळचा.
अरे मग थंडीत तर जरा मजा नको झोपायची खेळायची.
हां, तर मजा केला ना पोरान दोन तीन दिवस. झोप पण तेवढीच, पार्ट्या पण तेवढ्याच, धमाल पण तेवढ्याच. तर हे आपली गोधडी, गंगापम्याचं घर.
रम्या नाही.
पाट पाठच्या पडवीत असेल तो.
अरे हाव कुठं? हा.
किती दिवस झाले येऊन?
काय करता रे?
म्हणून काय काय अगदी काही खाली येऊस वाटतच नाही काय?
अगे तो सकाळचा उठत नाही.
हं?
ही म्हातारी कशी सहा महिने उठते, सहा महिने बसते,
आल्यापासून सांगतो त्याला, आई विचारते ये ये कुठं चाललायस, कुठं चाललायस?
मी म्हणून आलो, बोललो चल. हा
गोंडपाट घालून.
गणपत म्हणजे
मी तेच त्याला म्हटलं का पोरगी बघायला चाललास का
मग लग्नाचा वय झाला, पम्याचा केला होता, माझं नको करायला.
बस चल कपान. तर करायला पाहिजे तर
बाबा?
लग्न करतोय
आमच्याकडे
बस याच्यावरती बसा.
सासरवाडीत गेला तिकडं बघून तरी आणायची मला.
बाबा आमच्याकडे पोरी नाही, बाकी तुला खायला प्यायला आम्ही देऊ. हां हां
बरं इथं बाब्या चल बसा.
हाय.
काय घावणे बनवले सकाळ सकाळ?
मग नाश्ता खाऊन खाऊन दमलाय का?
म्हणजे आवाज देऊन दमलो,
एवढे कशाला खायचे?
आवाज देऊन दमलो, खाऊन नाही मी खाय ना अजून मी चार पाच.
हां खास गावाकडचा नाश्ता काकीच्या हातचा. चला
मी किती बोलत पीठ काढायचं ठेवलं, बंद कर आता नाही
मी बंद करायला लागला होता का माहिती, तुम्ही आवाज नाही द्यायला.
ना, अरे बॅग किती वेळ भरतोय तो?
हे घ्या हात वर.
नमनातला नाही का तो नमन नाटकातला ऍक्टर ना, तो जो रिअल लाईफमध्ये पण ऍक्टरच आहे.
हम्म. हा तू मग
त्याचा जो उठल्यापासून नुसतं झोपेपर्यंत मी पण बसतो.
हा मी जाणते मी जाणते. ए तू बसत नाही
याच ठिकाणी आमची पार्टी झाली होती घरगुती वजरीची,
गरम गरम
हा?
मस्त वजरी झालेली. नेक्स्ट टाइमला काकी बकऱ्याचं मटण बनवूया, असं असं काहीतरी इंटरेस्टिंग बनवूया, सगळे आले की करू.
बकऱ्याचं मटण बनव.
गावणे खायला गावाकडचा नाश्ता.
हो, किती काढलंस?
हीच भिजवाय घेतली आता परत.
दहाची गाडी आणि आंघोलीचं ठिकाण नाही.
घरी आहे ना न्यायालय भाकरी बिकरी बनवायला नाही, हे भाकरी खायला गेला आहे रागवर
राहू दे. तू खाऊ नका भाकरी, राहू दे भाकरी, आम्ही दोन दिवस खाऊ
आम्ही खाल भाकरी.
नाही, हे घरी खा, घरी खायला गेले एक तरी.
घेऊन जा.
ह्या गाडीमध्ये दुपार रात्र होणार आहे.
इकडे परसानामध्ये काकीचे हे मिरवळीचं झाड, काळी मिरी आपण जी खातो ना ती काळी मिरी लागले बघा इकडे या बाजूला.
वाघ आहे ना.
आता हळूहळू भर येईल आणि भरपूर लागतील. या भरपूर तिखट असतात हं, म्हणजे कच्च्या कोणी दिला तर खाऊ नका, मजाकमध्ये कोणतरी देईल, पण जाम तिखट असतात असं आहे.
टिपवाला बी
आणि पूर्ण त्या आंबे झाडावर, फणसा झाडावर असे ते पसरतात आणि मग साधारण फेब्रुवारीच्या आसपास ते काढलं जातं. त्याच्यानंतर मग ते चांगलं सुकवून वगैरे बाकीचे प्रोसेस करून त्याची काळी मिरी बनते, अशी काळी मिरी. आणि इकडे आता हे फणस आंबे जे दिसत आहेत ते आता हळूहळू लागायला सुरुवात होईल. हे परसावन म्हणजे फणसांची बागच म्हणायला हरकत नाही. फणस भरपूर आहेत, कापा फ बरका सगळे आहेत एकदम. बिबटे भरपूर झालेत रे. निखिल तुमच्याकडे असतील आहेत ना रे?
ना ना
आणि ते परवा ह्याच्यावर दाखवलं होतं कोल्हापूर साईडला.
क्वचित आला असेल.
होय ते कोल्हापूर कोल्हापूरला काय रे ते हे बघ ऊसाचे कांडके कापताना पोरं वडिलांचं आणि पिल्ला काढलेले आले होतो ते रोज मोबाईलवर.
काय काय माहिती. आमच्याकडे भरपूर स्टोऱ्या झाल्या, तर दोन चार स्टोऱ्या झाल्यात. पकडून नेलाय, विहिरीत पडलाय, बाईला पकडलं. चाल
असं होतं.
असं.
बाईला पकडलं म्हणजे त्या बाया दुसऱ्या होत्या ना, त्यांनी वाचवले.
त्यांनी वाचवले ना तिला असं आहे.
पाय धरलेला त्याला, पाय घेते मग हे करते.
इकडे माऊ आले. माऊ अय माऊ.
बारका सांगतो मध्ये तो लालवाला मागू आहे ना, त्या लय भारी आहे, ह्याच्यापेक्षा भारी आहे.
हम्म. हम्म. रात्री तर समजदार म्हणून राहिला इथे, आता काय राहील मग.
हा, नाही तर नसं राहिला. शिटी मारलीस ना की पल काढतो घरात.
हम्म. मग अरे गावाला प्रॉब्लेम काय झाला आहे, जरा जरी मांजर बाहेर गेलं सात नंतर मग गेलं ते, असं आहे.
कृष्णाचा नेला ना परवाच्या दिवशी
बोका तो मोठा, अरे केवढा मोठा होता तो.
नेला ना त्याला.
होय
हा,
तो अ, पुरावा पण नाही ना ठेवत?
नाही नाही उचलून तो जंगलातच घेऊन जातो, काय नाही ठेवत त्याला.
काय नाही, तुम्हाला पुरावा काहीच नाही. काय बाप्या?
बिबट्यांच्या स्टोऱ्या. निखिलला तसं आम्हाला हे दिलंय त्याने, काय बोलतं, दर्शन दिलं नाही.
काय? हो, ते बघितलाय.
निखिल आला होता तेव्हा पण समोर झपकन गेला.
नाही, नजरे आड झटका केला तो.
हां
अरे, असा पण नाही बघितलाय.
फोर व्हीलरमध्ये होतो म्हणून बरा, ते गारटलं असतं त्या दिवशी. चला फायनली काकीकडे जाणं झालं बाबा निखिलचं, नाहीतर हां हे काय तांदूळ दिलेत गावठी, आई पण बांधेल वाटतं, खरं नाही.
खाऊ पण दिला.
असो नाश्ता केलेला आहे, कसं खाली गेल्यावर काकी काय अशी सोडायची नाही.
<coughs> झालो बोललो बॅग तरी हलकी होईल.
हां परत जड झाली. <laughs>
हो काय जड.
काय आणि काय, गावावरून जाताना बॅगा जडच होतात, मनं पण जड होतात. असो चला आता खाली नाश्ता केलेला आहे, घरात जरा एक एक भाकरी पण खाऊ, कारण आईने पण जेवण बनवलं आहे, एक एक भाकरी खाऊ आणि मग निघायचं पण आपल्याला. चला मंडळी, गावाकडची सकाळ आणि सकाळची थोडीशी धावपळ धावपळीचा व्हिडिओ. सकाळी हळद वगैरे पण काढलेली आहे मस्त, काकीकडे पण गेलो, जरा नाश्ता वगैरे केला आणि ऊन आता बऱ्यापैकी आलं आहे. हा टेरेसवरचा व्ह्यू म्हणजे एक नंबर. हा बघा पूर्ण परिसर एकदम दिसतोय. तर गोधडी म्हणजे खाली काकीचं जे घर आहे ना पम्याचं, ते खालच्या बाजूस आहे आणि ही पूर्ण आसतवाडी. आणि इथे मग सुभाषबाबांचं घर दिसतं ना, त्याच्या पलीकडे रस्ता आहे, म्हणजे रामाचं दुकान वगैरे इथे. हा जो एरिया आहे ना तुम्हाला बऱ्याचदा व्हिडिओमध्ये दिसतो. गाव खूप मोठं आहे, म्हणजे हा जो तुम्हाला दिसतोय हा पकडू आपण ट्वेंटी ट्वेंटी फाय पर्सेंट गावाचा भाग आहे. पलीकडे गाव खूप मोठं आहे. गावात साधारण अडीचशेच्या आसपास घर आहेत, असं वाटत नाही एवढं मोठं, पण गावात आलात ना. आणि आमच्या गावाचा प्लस पॉईंट काय आहे, असे लांब लांब वाड्या नाही आहेत, म्हणजे वाड्या कनेक्टेड आहेत, त्यामुळे असं वाटतं की गाव छोटं आहे वगैरे की काय, असं नाही, गाव खूप मोठं आहे. चला म्हणजे सकाळची न्याहारी वगैरे करूया जरा. आईने काय बनवलं काय माहिती, मला शेंगाची वगैरे भाजी असेल, वाल आणलेले काल, आणि हे पण होतं, मटार पण होती. तर बघूया काय केलं नाही नेमकं.
चला या मंडळी, सकाळचा नाश्ता नाही, सकाळची न्याहारी करायला. गावाकडे तीन टाईम जेवण, सकाळची न्याहारी, दुपारचं जेवण. आणि भूक कसली लागते ना रे गावाला, भयंकर.
कसले म्हणजे दुपार.
म्हणजे आता जेवलात तरी दुपारी साडेबारा एकला आपोआप भूक लागते. आणि निखिलचा या ट्रिपमधला शेवटचा नाश्ता किंवा न्याहारी, परत कधी येशील
हम्म. आणि बघू,
बघू. मन वाटलं की यायचं नाही, अचानक यायचं.
आपला काय प्लॅन नसतं.
मजा आली निखिलला पण.
म्हणजे आहे.
ब्रेक पण झाला, पार्ट्या झाल्या, गावात फिरणं झालं, बरं आहे.
हम्म.
नवीन वर्ष चांगलं जाईल.
होय.
<laughs> सुरुवात चांगली झाली, जोशात झाले. असो,
हम्म.
चला जेवायला या. आईने पावट्याची भाजी बनवली. चला मंडळी, मस्त जेवण झालंय. सकाळची न्याहारी, गावाकडची न्याहारी म्हणजे. चला, गावाकडची ट्रिप तर छान झाली, मस्त एकदम. तर आज एकची दुपारी आपल्याला निघायचं आहे. जरा वरती काकीला वगैरे पण भेटून येतो. वरती घराचं काम आहे चालू. ओके, झालं काढून. चला मंडळी, फायनली परत घरी आलो आहे. तर कसं सगळ्यांच्या भेटीगाठी वगैरे घेऊन आलो की जरा बरं. तर चला आता घरी आलो आहे. निखिल, काय आवरावर झाली का?
झाली बॅग भरली मी.
होय ना, दोन तीन दिवस छान गेलेत. आता निघायचं आहे परत, परतीचा प्रवास असणार आहे. दिवा गाडीने जाणार आहे. संगमेश्वरवरून एक वाजताची गाडी आहे, इथून आपण बसने जाणार आहे. तर चला पॅकिंग वगैरे करतोय, निघतोय आता. तर प्रवासाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईलच, पण हा खास सकाळचा गावाकडचा थंडीतला व्हिडिओ होता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.